आई, रागिणी हे पैसे घे आणि पार्लरमध्ये जाऊन फेशियल करून ये. रागिणी, काय गं आई, काय झाले असे अचानक का? आई, अगं त्या राधाला पाहायला मुलगा येणार आहे आणि मला वाटतं उद्या येणाऱ्या मुलाने तिला नाही तुला पसंत करावे, म्हणून जेवढं सांगते तेवढं कर. रागिणी, काय? राधाला पाहायला मुलगा येणार आहे? आई, तू जास्त विचार करू नको आणि जा लवकर. राधा तिच्या रूममध्ये बसून पुस्तक वाचत होती. काका तिथे जात तिला आवाज देतात, राधा. तिला म्हणतात, मला बोलायचे आहे तुझ्याशी. राधा, हां बोला ना काका. काका, उद्या तुला पाहायला मुलगा येणार आहे. राधा, काका मी तुमच्या शब्दाबाहेर जाणार नाही. तुम्ही माझ्यासाठी जो निर्णय घेणार तो योग्यच घेणार. काका तिच्या डोक्यावर हात ठेवत गुणाची लेक माझी म्हणतात आणि तिच्या हातात एक बॉक्स देतात. बॉक्सकडे बघून ती विचारते, काय आहे? उद्यासाठी तुला साडी आणि रेडीमेड ब्लाऊज आणले आहे, उद्या हेच घालशील. ती पण हसून हो म्हणते. चल झोप, उद्या लवकर उठून तयारी करायची आहे ना. गुड नाईट बोलून काका त्यांच्या रूममध्ये निघून जातात. राधाच्या मनात हुरहुर चालू असते, कसा असेल मुलगा? आता जशी राधाची अवस्था आहे तशी प्रत्येक मुलीची असते. सकाळी उठून राधा मस्त तयार होते. सिंपल आणि साधा मेकअप करते. तिला साडीत बघून काकू तिला विचारतात, तुझ्याकडे एवढी महाग साडी कशी आली? राधा, काकांनी दिली. काकू काही न बोलता टनटन करून निघून जातात. काका हॉलमध्ये सगळं नीट आहे का ते बघत असतात. काय हो, स्वतःच्या मुलीला कधी एवढी महाग साडी आणली नाही आणि या अभद्रीला बरी आणलेली. सुरेखाचे बोलणे ऐकून गोविंद तिच्यावर ओरडले, सुरेखा वाटेल ते बोलू नकोस आणि जेव्हा रागिणीची वेळ येईल तेव्हा तिला पण आणेल मी साडी. आणि आज पाहुण्यांसमोर नीट वाग, मला तमाशा नकोय, जा दुसरी कामं बघ. सुरेखा काहीच न बोलता रागिणीच्या रूममध्ये निघून जातात. रागिणीने राधापेक्षा जास्त मेकअप केलेला असतो. तिला बघून सुरेखा म्हणतात, अगं माझी बाई किती गोड दिसतेय. आणि तिला काजळ लावत, कुणाची नजर नको लागो माझ्या बाळाला. आणि रागिणीला म्हणते, मी सांगितलेले लक्षात आहे ना, तसंच कर. रागिणी, हो गं आई, काळजी करू नकोस. आणि दोघं एकमेकांना टाळ्या देतात. थोड्या वेळाने पाहुणे येतात. गोविंद आणि सुरेखा त्यांचे चांगल्या प्रकारे स्वागत करतात. एकमेकांशी ओळख करून गप्पा मारतात. रेखा संजयला सांगते, मुलीला बोलवा. संजय गोविंदला म्हणतो, अरे राधाला घेऊन ये. गोविंद हो म्हणत राधाला घ्यायला जातो आणि राधाला घेऊन येतो. राधाने लाईट पिंक कलरची साडी घातलेली असते. केस थोडे मोकळे सोडून क्लिप लावलेली असते. खूप सुंदर दिसत असते ती. देवचं लक्ष तिच्याकडे जाते आणि तो तिला पाहतच राहतो आणि मनातच म्हणतो, किती सुंदर दिसते ही. राधाने सगळ्यांच्या पाया पडल्या आणि नंतर प्लेट हातात दिल्या आणि चेअरवर जाऊन खाली मान घालून बसली आणि तिरप्या नजरने देवला बघत होती. तसा सुरेखाने रागिणीला आवाज दिला, अगं रागिणी बाहेर ये. तशी रागिणी बाहेर आली. सगळे तिला बघून गालात हसू लागले, कारण रागिणीने एवढा मेकअप केला होता की तो फुटला होता आणि ती भूत दिसत होती. सुरेखाने रागिणीला सगळ्यांच्या पाया पड म्हणून डोळ्यानेच खूण केली आणि रागिणी उठून सगळ्यांच्या पाया पडली.
देवच्या आईबाबांना थोडं वेगळं वाटलं, पण ते तिला इग्नोर करत राधाकडे पाहू लागले. एक एक करून राधाला प्रश्न विचारू लागले. राधा पण मनमोकळेपणाने सगळ्या प्रश्नांची उत्तरे शांततेत देत होती. सुरेखा आणि रागिणी गप्प होत्या, कारण रागिणीच्या बाबांनी तशी धमकीच दिली होती. थोड्या वेळाने नारायण देशमुख बोलले, आम्ही जास्त वेळ न घेता आताच सांगतो, आम्हाला मुलगी पसंत आहे. आमच्याकडून 100% होकार आहे. त्यांचं बोलणं ऐकून गोविंदला खूप आनंद होतो आणि इकडे दोन लोकांना दुःख होतं, ते म्हणजे सुरेखा आणि रागिणी. नारायण म्हणतात, तुम्ही राधाशी बोलून आम्हाला कळवा. गोविंद पण हो म्हणतात. चला मग निघतो आम्ही, तुमच्या फोनची वाट बघतोय, लवकर कळवा. आणि पाहुणे निघून जातात. गोविंद राधाला विचारतात. राधा पण मान हलवून हो म्हणते. तिचा होकार ऐकून काकाला खूप आनंद होतो आणि संजयला कॉल करतात. इकडे ते अजून गाडीतच असतात. गोविंदचा फोन बघून संजय ताई आणि जिजाजीला सांगतो. तोच ताई त्याला म्हणते, अरे उशीर नको करू, उचल लवकर फोन. संजय फोन उचलतो. तिकडे गोविंद बोलतात, राधाला मुलगा आवडला आणि आमच्याकडून पण पक्के समजा. आणि बोलून फोन ठेवतात. थोड्या वेळाने घरी पोहोचतात आणि घरी फ्रेश होऊन गप्पा मारत बसतात. नारायण, अरे संजय, लवकरच गुरुजींना विचारून साखरपुड्याचा मुहूर्त काढूया. संजय, हो जिजाजी, मी गोविंदच्या कानावर पण घालतो, म्हणजे त्यांना पण तयारी करायला बरे पडेल. तोच रेखा आणि सुषमा, संजयची बायको, मस्त शिरा घेऊन येतात आणि सगळ्यांना देतात. शिरा पाहून नारायण म्हणतात, हे काम तुम्ही एक नंबर केलं. आणि आनंदाने शिरा खात असतात. पण देवच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात. तो शांत बसून त्यांचं बोलणं ऐकत असतो आणि खोटं हसू चेहऱ्यावर आणत हसत असतो. इकडे राधाला खूप आनंद होतं लग्न जमले म्हणून आणि ती विचार करत असते, कसा असेल माझा होणारा नवरा, मला समजून घेईल ना, माझ्यावर प्रेम करेल ना. तोच काकू तिला आवाज देतात, राधा भांडी धुवून घे. काकूच्या आवाजाने ती भानावर येते. फ्रेश होऊन तिचे काम करते. असेच एक दोन दिवस जातात. राधा आणि देवचा साखरपुडा रविवारी असतो. दोन्ही बाजूला साखरपुड्याची तयारी चालू असते. साखरपुड्याच्या आदल्या दिवशी राधाच्या हातावर मस्त मेहंदी काढली जाते. दुसऱ्या दिवशी साखरपुडा असल्यामुळे लवकरच झोपून जातात. साखरपुडा राधाच्या घरासमोरच मोकळ्या जागेत असतो. एक एक करून दोघंकडची पाहुणे मंडळी येतात. आपला हिरो पण आज मस्त तयार होऊन आलेला असतो आणि खूप हँडसम दिसत असतो. राधासाठी तिच्या सासरकडून खूप भारी भारी साडी, भारी भारी दागिने, वस्तू आलेल्या असतात. राधा पण आज खूप सुंदर दिसत असते. देव राधाला बघून आज पण फ्लॅट होतो. गुरुजींच्या आवाजाने तो भानावर येतो. गुरुजी दोघांना बोलतात, काही पूजा करतात आणि दोघांच्या हातात रिंग देत म्हणतात, घाला एकमेकांना. दोघे रिंग एकमेकांना घालतात. रिंग घालताना देव राधाकडे टक लावून बघत असतो. राधाची नजर देवकडे जाते तर तो तिलाच पाहत असतो. ते पाहून राधा लाजून खाली बघते. सगळे टाळ्या वाजवतात. असंच फोटो काढत असतात. फोटोग्राफर वेगवेगळ्या पोज सांगत होता. राधा आणि देवचा एकमेकांना होणारा स्पर्श दोघांच्या अंगावर शहारे आणत होता.
फोटो काढून आणि जेवण आणि साखरपुडा आटपून पाहुणे निघून जातात. इकडे सुरेखा गोविंदचं बोलणं चालू असतं. सुरेखा म्हणते, तुम्ही त्या राधाच्या लग्नासाठी खूप खर्च करतायत. तुम्ही विसरलाय तुम्हाला पण एक मुलगी आहे. गोविंद, हे बघ सुरेखा, राधाच्या आईबाबांनी राधाच्या लग्नासाठी काही पैसे आणि दागिने केले होते. मी तेच वापरत आहे आणि त्यावर राधाचा पूर्ण हक्क आहे. या गोष्टीवरून मला तुझ्याशी वाद घालायचा नाहीये. आणि गोविंद तिथून निघून जातात. सुरेखाला खूप राग येतो. राधाला त्रास द्यायचा म्हणून सुरेखा राधाच्या रूममध्ये जातात आणि तिला म्हणतात, राधा तुझ्या सासरकडून आलेला सगळा सामान मला दे. राधा, काकू सगळं सामान काकांकडे आहे. राधाचे बोलणे ऐकून सुरेखाला अजूनच राग येतो आणि त्या निघून जातात. दुसऱ्या दिवशी संजयचा फोन गोविंदला येतो. Sanjay, hello Govind. Govind, hello बोल संजय. संजय, अरे ताईने गुरुजींना विचारून लग्नाची तारीख काढली आहे. एक तारीख 3 महिन्यानंतरची आहे आणि एक तारीख पुढच्या आठवड्याची. तर ताई आणि जिजूंचं पुढच्या आठवड्याची तारीख फिक्स करायचं म्हणताय. तुला काही अडचण तर नाही ना गोविंद? गोविंद, मला काहीच अडचण नाही. आणि मनात बोलतात, जेवढं लवकर राधाचं लग्न होईल तेवढं राधासाठी चांगले आहे. इथल्या त्रासापासून तर तिची सुटका होईल. मी लागतो तयारीला. आणि बोलून फोन ठेवतात. एक आठवड्यावर लग्न असतं म्हणून सगळी शॉपिंग आणि कॉन्ट्रॅक्ट काय द्यायचं ते विचार करत असतात आणि सगळं मॅनेज करतात. दोघं साईडला लग्नाची तयारी चालू होती. आज राधाची मेहंदी असते. मेहंदी काढताना काय नाव टाकायचं समोरच्या मावशी तिला विचारतात. तसे राधा लाजून देव सांगते. इकडे देवच्या हातावर मेहंदी काढत असतात. देवला काढायची नसते पण आईमुळे मेहंदी काढायला तयार होतो. त्याला पण काय नाव टाकायचं म्हणून विचारतात पण तो बोलत नाही. तोच आई बोलतात राधा. उद्या सकाळी त्यांची हळद असते आणि संध्याकाळी लग्न असते. लग्न हॉलमध्ये असल्याने दोघांची हळद बरोबरच असते. देवने हळदीसाठी पिवळ्या कलरची शेरवानी घातलेली होती. देव खूप उठून दिसत होता. आधी त्याला हळद लागते आणि नंतर त्याची उष्टी हळद राधाला. हळदीमुळे राधाच्या चेहऱ्यावर खूप ग्लो दिसत होता. दोघांचे मिळून खूप सारे फोटो काढतात आणि जेवण करून थोडा वेळ आराम करून संध्याकाळच्या लग्नाची तयारी करतात. राधाने छान असा घागरा घातलेला असतो. त्याला साजेसा मेकअप, ज्वेलरी, हातात चुडा, पायात जोडवे, नाकात नथ, खूप सुंदर दिसत होती राधा. इकडे देवने पण मस्त शेरवानी घातलेली होती. डोक्यावर कुंदन खड्यांनी सजवलेला फेटा, छान अशी तयारी देवने पण केली होती. पण तो एकदम हँडसम रुबाबदार दिसत होता. घोड्यावर बसून बारात निघाली. मुलाकडचे नाचून लग्न मंडपात पोहोचले. रागिणी राधाला घेऊन येते. रागिणीने पण खूप तयारी केलेली असते. देवचं औक्षण करतात आणि राधा त्याच्या शेजारी उभी राहते. दोघंही एकमेकांच्या हातात घेत फुलांच्या पाकळ्यांवरून चालत स्टेजजवळ जातात. हार घेऊन उभे राहतात. देव तर राधाकडे एकटक पाहत असतो आणि मनातच म्हणतो, यार कसली सुंदर दिसते ही. राधाचं लक्ष पण देवकडे जातं तर ती पण मनातच म्हणते, हे किती हँडसम दिसताय.
दोघंही एकमेकांना पाहण्यात गुंत असतात. गुरुजी सावधान म्हणतात आणि त्यांच्या आवाजाने ते भानावर येतात. आणि आधी देव राधाला हार घालतो आणि राधाही देवला हार घालते. आता त्यांचे सात फेरे सात वचन होतात. एक एक वचनाचा अर्थ समजून दोघेही सगळे विधी पूर्ण करतात. देव तिच्या गळ्यात त्याच्या नावाचं मंगळसूत्र घालतो आणि कपाळी तिचं सौभाग्याचं सिंदूर भरतो. दोघेही लग्नबंधनात अडकतात. फोटो काढतात. एकमेकांना घास भरवत जेवण करतात. आता वेळ असते ती विदाईची. राधा काकांच्या गळ्यात पडून रडत असते. काका राधाला समजावत असतात. राधा सासरी जायला निघते. मस्त सजवलेली गाडी असते. त्यावर दुल्हन हम ले जाएंगे लिहिलेले असते. काही वेळाने गाडी देवच्या घराजवळ थांबते. देव आणि राधा दरवाजाच्या समोर उभे असतात. देवची मामी औक्षण करण्यासाठी ताट घेऊन येतात. दोघांचे औक्षण करतात. आणि रस्ता अडवून राधाला उखाणा घ्यायला लावतात. राधा नाव घेते. उंबरठ्यावरील माप देते सुखी जीवनाची चाहूल, देवरावांच्या जीवनात टाकते मी आज पहिले पाऊल. सगळे टाळ्या वाजवतात. आता देव तुझा नंबर. देव, मामी मला नाही येत नाव घेता. असं काही नाही देव, याशिवाय तुझी सुटका होणार नाही. देव काहीतरी जुळवाजुळव करून नाव घेतो. हो नाही म्हणता लग्न जुळले एकदाचे, राधामुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे. त्याचं नाव ऐकून सगळे टाळ्या वाजवतात. राधा माप ओलांडून घरात प्रवेश करते. आई त्या दोघांना देवघरात घेऊन जातात. तिथे देवाला नमस्कार करतात. नंतर अंगठी शोधण्याचा गेम असतो. दोघं पण अंगठी शोधत असतात. अंगठी शोधत असताना एकमेकांच्या हाताचा होणारा स्पर्श होत असतो. शेवटी देवला अंगठी सापडते आणि तो राधाला अंगठी घालतो. सगळं झाल्यानंतर देव त्यांच्या रूममध्ये निघून जातो आणि राधा मामी सोबत एका वेगळ्या रूममध्ये झोपते. उद्या सकाळी सत्यनारायणची पूजा असते. राधा पण लवकर उठून तयार होत असते. तिने आज मजेंटा कलरची पैठणी घातली होती. केसांचा आंबाडा पाडला होता. कपाळी चंद्रकोर, बारीकसे सिंदूर, गळ्यात मंगळसूत्र, हातात बांगड्या, नाकात नथ, कानात झुमके, छान असा मेकअप करून ती बाहेर येते. सगळे तिला बघून खूप सुंदर दिसते सांगताय. तिच्या सासूबाई राधाच्या जवळ जाऊन तिला कानामागे काजळ लावतात. देवचं लक्ष तिच्याकडे जातं. तो तिला पाहतच राहतो आणि म्हणतो, ही रोज रोज एवढी सुंदर कशी दिसते? आणि नकळत त्याच्या गालावर हसू येते. तोच त्याची मामी त्याला चिडवत, देव बायकोला बघून झालं असेल तर पूजेला बसायचं का? मामी बोलताच देव त्यांच्या केसातून हात फिरवत तिथून निघून जातो. त्याला जाताना बघून मामी बोलतात, लाजला. राधा आणि देव पूजेसाठी बसतात. राधाचे काका काकू आणि रागिणी पण आलेले असतात. पूजा छान प्रकारे पार पडते. दोघं जोडीने आशीर्वाद घेतात. आज राधाला पुन्हा नाव घ्यायला लावतात. राजहंसाच्या पिल्ला चारा हवा मोत्याचा. देवरावांचे नाव घेते, आशीर्वाद द्यावा मला सौभाग्याचा. सगळे तिला म्हणतात खूप छान नाव घेतले. थोड्या वेळाने काका काकू घरी जायला निघतात.
काकू आणि रागिणीला राधाला भेटण्यात काहीच इंटरेस्ट नसतो, पण काका आवर्जून राधाला भेटतात. काका तिच्या डोक्यावर हात ठेवत, बाळा जसे आम्हाला समजून घेत होती तसे इकडेही समजून घे सगळ्यांना. तुझे सासू सासरे आणि देव स्वभावाला खूप चांगले आहेत. काळजी घे बाळा. आणि काका निघून जातात. राधाच्या डोळ्यात पाणी येते. आई तिला सांगतात, जा बाळा फ्रेश हो. ती फ्रेश होऊन किचनमध्ये येते. आई तिला किचनमध्ये सामान दाखवत असतात. राधा पण पाहत होती. असंच दिवस जातो आणि संध्याकाळ होते. आई तिला सांगतात, आजपासून तू देवच्या रूममध्ये राहायचं आणि निघून जातात. रूममध्ये येते आणि बघते तर रूम खूप छान सजवलेली असते. बेडवर गुलाबांच्या पाकळ्यांनी हार्ट शेप काढला असतो. सगळीकडे कॅन्डल्स लावलेल्या होत्या. गॅलरीमधून येणारा तो थंडगार वारा अंगावर शहारा आणत होता. राधा रूममध्ये इकडे तिकडे पाहते तर तिला देव दिसत नाही, म्हणून ती बेडवर जाऊन बसते. बराच वेळ होतो पण देव रूममध्ये येत नाही. देवची वाट पाहत होती पण मनातच भीती पण वाटत होती आणि मनातून लाजत पण होती, कारण पहिल्या रात्री काय काय होते हे तिला माहिती होते. ती विचारात असताना देव रूममध्ये येतो आणि दरवाजा बंद करतो. त्या आवाजाने राधा भानावर येते. तो वॉशरूममध्ये जातो आणि फ्रेश होऊन येतो आणि राधाशी काहीच न बोलता सोफ्यावर जाऊन झोपतो. राधाला वाटलं लग्नाच्या दगदगीमुळे कदाचित थकले असतील, पण बेडवर न झोपता सोफ्यावर का झोपले असे एक ना एक प्रश्न तिच्या डोक्यात येत असतात. विचार करता करता तिला कधी झोप लागली तिला कळलेच नाही. सकाळी देव जिममध्ये जाण्यासाठी लवकर उठतो. सायली बेडला टेकून झोपलेली असते. तिला तसा बघून देव तिला व्यवस्थित झोपवतो आणि तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहतो. काही केसांच्या बटा तिच्या चेहऱ्यावर येत असतात. तो त्या हळूवार बाजूला करतो आणि तिच्या गालाला हात लावणार तोच त्याला स्नेहाची आठवण येते आणि तो हाताची मुठ्ठी घट्ट मारून तिथून निघून जातो. रात्री उशिरा झोपल्यामुळे तिला सकाळी जाग येत नाही. देव जिमवरून येतो पण राधा अजून झोपलेलीच असते. देव वॉशरूममध्ये जातो. थोड्या वेळानंतर तिला जाग येते आणि ती बघते तर 7:30 वाजलेले असतात. घाईघाईमध्ये बेडवरून उठते आणि अंघोळीसाठी बाथरूममध्ये जाते. तोच आतून देव बाहेर यायला आणि ती आत जायला एकच वेळ होते. राधा खूप जोरात आतमध्ये जात असते तर ती देवला जोरात धडकते. देव असावधान असल्यामुळे राधा त्याच्या अंगावर आदळल्यामुळे त्याचा तोल जातो आणि ते दोघं एकमेकांच्या अंगावर पडतात. देव खाली आणि राधा त्याच्या अंगावर. दोघं एकमेकांना पाहण्यात गुंग असतात. दोघी एकमेकांच्या एवढ्या जवळ असतात की एकमेकांचे श्वास जाणवत असतात. थोड्या वेळाने भानावर येत राधा उठायचा प्रयत्न करते तर तिचा हात सरकतो आणि पुन्हा ते देवच्या अंगावर पडते आणि आता या वेळेला तिचे डोकं देवच्या डोक्याला जोरात लागते. तसा देव तिला जोरात ओरडतो तशी ती घाबरून पटकन उठते आणि त्याला सॉरी म्हणते. देव काहीच न बोलता निघून जातो. देवचं आवरून तो खाली येतो. आई त्याला विचारतात, राधा? देव सांगतो ती येईलच थोड्या वेळाने. तोच राधा मस्त तयार होऊन येते आणि किचनमध्ये जाते. आई तिला सांगतात, आज सगळ्यांसाठी काहीतरी गोड बनव. राधा मस्त शिरा बनवते.
थोड्या वेळाने शिरा तयार होतो. राधा देवाला नैवेद्य दाखवते आणि सगळ्यांना शिरा वाढते. बाबा शिऱ्याचा एक घास खाऊन म्हणतात, राधा शिरा खूप छान झाला आहे. आई पण, हो राधा, खरंच खूप छान शिरा बनवला आहेस. राधा देवच्या बोलण्याची वाट बघत होती. आई देवला डोळ्यांनीच खून करतात. तसा देव राधाला म्हणतो, शिरा छान झाला आहे. देवचं बोलणं ऐकून राधाला खूप आनंद होतो. थोड्या वेळाने देव ऑफिसला जायला निघतो. तो आईला सांगतो, मी ऑफिसला जाऊन येतो आणि बाय बोलतो. राधाला वाटतं देव माझ्याकडे बघून मला पण बाय करतील, पण देव तिच्याकडे न पाहताच निघून जातो. राधाला थोडं वाईट वाटतं, पण ती दाखवत नाही. ऑफिसमध्ये आल्यानंतर सगळे देवला कॉंग्रॅच्युलेशन करतात आणि बरेच ऑफिसमध्ये कुजबूज करतात, देव आणि स्नेहा लग्न करणार होते ना, आणि देवने दुसऱ्या मुलीशी कसे लग्न केले? देव इग्नोर करून त्याच्या कॅबिनमध्ये निघून गेला. थोड्या वेळाने स्नेहा येते. तिला पण माहिती असतं देवचं लग्न झालं आहे ते, पण ती कुणाशीच काही न बोलता तिचे तिचे काम करत बसते. स्नेहाला काहीच फरक पडत नाही देवचे लग्न दुसऱ्या मुलीसोबत झाले आहे याचा. जेव्हापासून स्नेहाने देवला सांगितले होते की मला लग्न करण्यात काडीचाही इंटरेस्ट नाहीये, तेव्हापासून देव स्नेहाला इग्नोर करत होता. पण देवने खूप मनापासून प्रेम केले होते स्नेहावर. जसे म्हणतात ना, पहिले प्रेम कुणीही सहजासहजी विसरू शकत नाही, तसे काही देवसोबत झाले होते. देव त्याचे काम करत असतो आणि त्याला मध्येच राधाची आठवण येते आणि त्याला सकाळचा प्रसंग आठवतो, राधा त्याच्या अंगावर पडल्याचा, आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू येते आणि मनातच विचार करतो, यात राधाची तरी काय चूक आहे, तिला तर माहितीही नाही की मला लग्न करायचे नव्हते, पण आईबाबांमुळे करावे लागले. तोच त्याचं लक्ष बाहेर असलेल्या स्नेहाकडे जाते आणि त्याला पुन्हा राधाचा राग येतो. थोडं काम करून तो घरी लवकर जातो. त्याला घरी लवकर आलेलं बघून आई त्याला विचारतात, बाळा काय झालं, तब्येत तर ठीक आहे ना? देव म्हणतो, आई डोकं दुखत आहे म्हणून लवकर घरी आलो, आणि तो रूममध्ये निघून जातो. आई राधाला सांगतात, जा रूममध्ये, देवला काय लागतंय ते बघ. राधा रूममध्ये जाते आणि देवला विचारते, अहो तुमचं डोकं दाबून देऊ का? खरं तर देवला तिची मदत घ्यायची नसते, पण त्याचे डोकं खूप दुखत असते म्हणून तो म्हणतो, मला बाम लावून दे. त्याचे बोलणे ऐकून राधाला बरे वाटते आणि ती त्याला बाम लावून देते. तिच्या मऊ हाताचा स्पर्श होताच देवच्या अंगावर काटे येतात. राधा छान डोकं दाबून देत असल्यामुळे त्याला कधी झोप लागली त्याला पण कळले नाही. राधा पण स्वयंपाकाची तयारी करायला किचनमध्ये येते. स्वयंपाक करून किचन आवरत असते तोच आई तिला आवाज देतात, जा देव उठला असेल तर त्याला बोलवून आण. ती त्याला बोलवायला जाणार तोच देव तिला येताना दिसतो. देव खाली चेअरवर बसतो. आई त्याला विचारतात, थांबले का डोकं दुखायचे? देव पण हो म्हणतो आणि जेवण करून थोड्या गप्पा मारून झोपायला जातो. राधा पण रूममध्ये येऊन फ्रेश होऊन बेडवर पडते. देव आज पण सोफ्यावर झोपलेला असतो. ती देवला काही बोलणार तोच देव तिला thank you म्हणतो डोकं दाबून दिल्याबद्दल.
राधा पण त्याला विचारते, थांबलं ना डोकं दुखायचे? नाही अजून थोडं दुखत आहे. आईला मी खोटं सांगितले, ती उगाच काळजी करते. राधा उठून बाहेर जायला निघते. तू कुठे जाते आता? अहो थांबा मी आलेच. आणि ती किचनमध्ये जाऊन गरम तेल करून घेऊन येते आणि त्याला आवाज देते, अहो इथे बसा. राधा प्लीज मला झोपायचं आहे आणि तू तुझं काय सुरू आहे, इथे बसा. अहो प्लीज बसा ना. तो पण बसतो. ती त्याला मस्त चंपी करून देते. त्याच्या डोक्यात तिचे फिरणारे हात त्याला खूप भारी वाटत असतं. पण देव काहीच न बोलता फक्त मसाज एन्जॉय करत असतो. राधा त्याला म्हणते झालं. देव पण तिला thank you म्हणतो आणि सोफ्यावर जाऊन झोपतो. त्याचं सोफ्यावर झोपणं राधाच्या मनात खूप प्रश्न निर्माण करत होते, पण ती काही बोलत नाही. राधाला तिच्या प्रश्नांची देव काय उत्तरे देतो बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.